तुम्ही बघू शकता एकदम मोकळी मोकळी मऊसूत लुसलुशीत अशी sabudana khichdi. खूप जणांना प्रश्न पडतो sabudana khichdi चिकट होते, त्यामुळे ती बऱ्याच जणांना आवडत नाही. पण एकदम 4 ते 5 टिप्स सांगते, त्याप्रमाणे जर साबुदाणा व्यवस्थित भिजवला आणि बनवला तर खूप छान अशी sabudana khichdi तयार होते. चला तर मग जशी दिसते सुंदर अशी, खायलाही तितकीच अप्रतिम अशी लागणारी sabudana khichdi पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी जिरे, हिरवी मिरची, उकडून घेतलेले बटाटे, 1 कप या ठिकाणी मी शेंगदाणे घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ. रात्री मी साबुदाणा भिजत घातला होता, 4 ते 5 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा मऊसूत भिजलेला आहे. खूप जास्त पाणी यूज करायचं नाही, फक्त साबुदाणा पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी वरती ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या नख जितका बुडेल तितपत पाणी फक्त साबुदाण्यामध्ये ठेवायचं आहे. रात्रभर साबुदाणा छान मी व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. ही झाली महत्त्वाची टीप साबुदाणा भिजवण्यासाठी. त्यानंतर मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे व्यवस्थित कढईमध्ये टाकून शेंगदाण्यांवरती थोडंसं हलकंसं 1 चमचा पाणी यामध्ये मी टाकत आहे. त्याने काय होतं की तलफर जे आहे ते असं थोडंसं ओलसर होतं आणि त्यानंतर भाजताना ते तलफर पटकन भाजलं जातं आणि पटकन असं मोकळं शेंगदाण्यांपासून होतं. त्यामुळे थोडंसं हलकंसं पाणी त्याला लावायचं आणि त्यानंतर शेंगदाणे एकदम छान असे खरपूस कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगदाण्यातलं फक्त वरचं तलफरच नाही तर आतपर्यंत शेंगदाणे छान या ठिकाणी भाजले गेले पाहिजे. वाव. आणि हळूहळू असे तलफर व्यवस्थित काढून घ्यायचे. हातावरती छान व्यवस्थित हलकेसे चोळून घेतले तरी हलक्या प्रमाणात निघून जातं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आतपर्यंतही व्यवस्थित असा शेंगदाणा पूर्ण भाजला गेला पाहिजे, त्याने खाण्यासाठी अप्रतिम असा लागतो. आणि हलकेशा हातावरती असे चोळले की त्याची तलफर पटकन निघतात. आता तलफर जर काढली तर ते पटकन साईडला होण्यासाठी ही एक छान ट्रिक आहे. आपला जो तळण्याचा झाऱ्या आहे तो यूज करायचा आणि त्यावरती शेंगदाणे टाकायचे. तलफर आपोआप खाली ताटामध्ये पडतात आणि वरती शेंगदाणे आपल्याला लवकर साईडला मिळतात. <clears throat> या ठिकाणी ही एक छान ट्रिक आहे, तुम्ही ही ट्रिक वापरा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी मी शेंगदाण्याच्या भांड्यामध्ये सर्व शेंगदाणे छान टाकून घेत आहे. शेंगदाणे जर खरपूस भाजले ना त्याची चव अप्रतिम लागते. खूप छान अशी चव sabudana खिचडीची या ठिकाणी लागते. सर्व शेंगदाणे व्यवस्थित टाकून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इतकी पटकन आणि झटपट अशी शेंगदाणे वरती आणि तलफरं पूर्ण खाली या ठिकाणी निघून जातात. वा, खूप जास्त वेळखाऊ प्रोसेस नाही आहे, खूप झटपट आणि पटकन होणारी ट्रिक आहे. वाव, या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व शेंगदाणे आपल्याला असे छान आता मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि एक छान आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. सर्व शेंगदाणे मी तुम्ही बघू शकता एकदम आतपर्यंत असे भाजलेले आहे, फक्त वरच्या वर तलफरं वगैरे भाजून घेतलेले नाही आहे, पूर्ण आतपर्यंत कमी गॅसवर जर भाजले ना 5 ते 6 मिनिटं एकदम परफेक्ट असे शेंगदाणे भाजले जातात. आणि भाजलेल्या शेंगदाण्यांची चव कशी आहे हे तर तुम्हाला माहितीच असेल. या ठिकाणी सर्व शेंगदाणे मी मिक्सरला व्यवस्थित छान फिरवून घेणार आहे. खूप जास्त बारीक कूट करायचा नाही आहे, थोडीशी हलकीशी भरड या ठिकाणी ठेवायची आहे. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मी आधी हिरवी मिरची टाकून घेते, कारण थोडंसं स्पायसी छान वाटतं. तेलामध्ये मिरची छान अशी तडतडली ना की त्याचा जो फ्लेवर आहे पूर्ण तेलामध्ये पसरतो आणि तेलानंतर तो पूर्ण खिचडीमध्ये तिखटपणा जाणवतो. त्यामुळे मी सर्वात आधी हिरवी मिरची छान कुरकुरीत होईपर्यंत मी छान तेलामध्ये तळून घेणार आहे. त्यानंतर मी जिरे टाकलेले आहे. जिरे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर उपवासाला तुम्ही जर जिरे यूज करत नसेल तर नाही टाकले तरी चालेल, पण कधी उपवास नसेल तर जिरे टाकूनही खिचडी बनवून बघा, खूप छान लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिरवी मिरची एकदम छान तेलामध्ये अशी व्यवस्थित मी फ्राय करून घेत आहे, कारण कुरकुरीत अशी जर झाली तर खूप छान लागते. तुम्ही बघू शकता मी एकदम छान अशी कुरकुरीत हिरवी मिरची या ठिकाणी करून घेतलेली आहे. त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे होते त्याचे व्यवस्थित काप करून ते मी तेलामध्ये व्यवस्थित 1 मिनिटभर छान परतून घेणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. इंस्टाग्रामवरही Madhurisrecipe Marathi 1807 असा ID आहे, त्यावरती फॉलो करा आणि कमेंट करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी 1 मिनिटभर बटाटे छान तेलामध्ये परतवून घेतलेले आहे. खिचडी बनवताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर अप्रतिम अशी sabudana khichdi बनते. तुम्ही जर एकदा बनवली ना तुम्हाला खूप आवडेल आणि नक्की ट्राय करा. या ठिकाणी मी साबुदाणा आता त्यामध्ये टाकून घेत आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. शेंगदाणे टाकण्याची गडबड किंवा घाई अजिबात करायची नाही. या ठिकाणी साबुदाणा टाकल्यानंतर मी यावरती झाकण ठेवून एक 2 मिनिटे, 2 ते 3 मिनिटे छान वाफ काढून घेणार आहे. याने काय होतं की साबुदाणा व्यवस्थित असा फुलतो, फुगतो आणि sabudana khichdi अगदी मोकळी अशी होते.
झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान असा साबुदाणा व्यवस्थित तेलामध्ये बटाट्यामध्ये मिक्स झालेला आहे. या ठिकाणी आपण पुन्हा एकदा छान तेलामध्ये मिक्स करून त्यानंतर आता शेंगदाणे या ठिकाणी आपण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा मोकळा असा साबुदाणा या ठिकाणी झालेला आहे. यानंतर आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचा जो कूट किंवा भरड करून घेतलेली आहे ती आता आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि वरतून चवीप्रमाणे मीठ. सर्व आता व्यवस्थित एकदम छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाणे जे आहे हे थोडंसं शेंगदाण्यांचं प्रमाण जास्त ठेवायचं, त्याने काय होतं पूर्ण साबुदाण्याला शेंगदाण्यांचं कोटिंग येतं आणि खूप अशी क्रिस्पी छान आणि मऊसूत अशी खिचडी आपली तयार होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम मोकळी मोकळी अशी लुसलुशीत आणि एकदम मऊसूत अशी खिचडी आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शेंगदाणे असे भाजलेले आणि बटाट्यालाही आणि साबुदाण्यालाही त्याचा किती छान असं रंग आलेला आहे. छान थोडासा हलकासा रंग चेंज होईपर्यंत कमीत कमी 6 ते 7 मिनिटे व्यवस्थित आपण ही खिचडी परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पूर्ण रंग चेंज होईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत मी छान परतवून घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी दही किंवा लिंबू याचा वापर करून खिचडी खाल्ली तर अप्रतिम लागते. अशाच मस्त मस्त रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.